नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. राष्ट्रीय समाज पक्षाचे एकमेव आमदार असलेले रत्नाकर गुट्टे यांनी महायुतीसोबत वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला असून महादेव जानकर महायुतीसोबत आले तर एकत्र लढू, अन्यथा आम्ही महायुतीसोबत आघाडी करून लढू, अशी प्रतिक्रिया आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केली होती. त्यावर बोलताना रासपचे अध्यक्ष महादेव जानकर म्हणाले की राष्ट्रीय समाज पक्षाला 4 राज्यात मान्यता आहे. आम्ही विधानसभेपूर्वी महायुतीसोबत होतो, परंतु आता आम्ही स्वतंत्र लढणार आहे. रत्नाकर गुट्टे यांचा स्थानिक विकास कामांचा प्रश्न असेल तर त्याबद्दल त्यांना स्वातंत्र्य आहे. त्यांना महायुतीसोबत जाण्यासाठी शुभेच्छा. सातारा जिल्हा परिषद माण पंचायत समिती आम्ही रासपच्या माध्यमातून.
तुमच्या रासप पक्षाचे रत्नाकर गुट्टे एकमेव आमदार आहेत, मात्र त्यांनी वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत आहेत, ते काय सांगाल?
एक लक्षात ठेवा, राष्ट्रीय समाज पक्षाला 4 राज्यात मान्यता मिळालेली आहे आणि आम्ही महायुतीवर होतो, पण विधानसभेपासून आम्ही महायुतीबरोबर नाही, आम्ही स्वतंत्र आता लढणार आहे. आता आमदारांचा स्थानिक प्रश्न असतो, त्या मतदारसंघातली कामं असतात, म्हणून मला तर काही ते बोलले नाही, परंतु त्यांची आता बाईट तुमच्या माध्यमातून माहिती मिळाली, तर त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे. आम्ही महायुतीवर जाणार नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचा त्यांना तालुक्याच्या विकासासाठी जर त्यांना कोणावर जायचं असेल तर त्यांचं त्यांना स्वातंत्र्य आहे. एवढीच माझी त्यांना शुभेच्छा आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्ष स्वतःच्या ताकदीवर आम्ही महाराष्ट्रभर सर्व जागा स्थानिक स्वराज्य संस्था लढवत आहे आणि आम्ही विजयी देखील होणार आहे. आणि आता आमचा शेतकरी मेळावा आहे 25 तारखेला सांगोल्याला राष्ट्रीय समाज पक्षाचा, तो मोठा मेळावा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि 28 पासून आम्ही नागपूरला धरणे आंदोलन करतोय. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी नेते एकत्र होऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे लढता येईल ते आम्ही लढण्याचा प्रयत्न करतो.
महादेव जानकर महायुतीसोबत आले तरी एकत्र लढू, अन्यथा आम्ही महायुतीसोबत आघाडी करू, यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही, आम्ही महायुतीचा प्रश्नच नाही ना, महायुतीवर राष्ट्रीय समाज पक्ष जाणार नाही. आमदारांना आमदारांचं स्वातंत्र्य आहे, दिल्या घरी त्यांना जायचं असेल तर आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
आता सातारा जिल्हा परिषदची निवडणूक आहे पंचायत समितीची, किंबहुना माण मतदारसंघात रासपची काय भूमिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा?
आम्ही स्वतंत्र लढण्याचा पहिला प्रयत्न करतोय. आमची राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रभर आम्ही स्थानिक स्वराज्य स्वतःच्या ताकदीवर लढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.